नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बारामतीमध्ये आलेलो आहोत आणि बारामतीमधील गायींचा संपूर्ण बाजार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर सर्व प्रकारच्या गायींची चालू मार्केट रेंज पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजची तारीख आहे चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार आहे गुरुवार. काय किंमत सांगता ह्यांच्या?
हां, दीड लाख.
काय किंमत सांगता? दीड लाख जोड्याचं.
हां, ते वीस लिटर पिळते, ते बावीस पिळे.
किती पेलं हे? आणि पलीकडलं वीस पित आहे चालूला.
हो,
बर, नंबर सांगा बरं आपलं.
सत्त्याण्णव सहासष्ट एकोणपन्नास परत एकोणपन्नास एक्क्याण्णव डोरलेवाडी.
सत्त्याण्णव सहासष्ट एकोणपन्नास परत एकोणपन्नास एक्क्याण्णव. गाव कोणतं आपलं? डोरलेवाडी. नाव का आपलं?
हर्षद जाधव.
हर्षद जाधव, डोरलेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. काय किंमत सांगता ह्याची?
ते सांगेल नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार रुपये. किती पिल्याला आहे?
बावीस लिटर पेली.
बावीस लिटर दूध पिल्याला. किती वेळा खाली होणार आता?
हे तिसूनदा खाली होती.
तिसऱ्यांदा. काय किंमत आता द्यायची घ्यायची फायनल?
ती सांगा नव्वद हजार रुपये.
सांगायला नव्वद आहेत, द्यायचं घ्यायचं काय हो?
मागते तिला पासष्ट हजार रुपयाला.
पासष्ट हजार रुपयाला मागतात.
कमी जास्त करून घेऊन टाकू.
बर, मोबाईल नंबर सांगा आपण.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तावन्न एकोणपन्नास डबल झिरो.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तावन्न एकोणपन्नास Double zero. गाव कोणतं आपलं?
माळेगाव, हॅलो, बारामती, जिल्हा पुणे.
तालुका बारामती, जिल्हा पुणे. नाव काय आपलं?
बाबूलाल इसाक मुंडे.
बर बर, बाबूलाल इसाक मुंडे.
मुंडे.
चालतं, ठीक आहे. पाहू शकताय, नव्वद किंमत सांगतायत, पासष्ट हजार रुपयाला मागतात. वीस प्लस पिलेले म्हणतात. साडात वगैरे अंतर ठेप्याला तुम्ही पाहू शकताय. काय नव्वद हजार रुपयाला दिले का?
हजाराला दिली बाई. हा, कालवड झाले.
खाली काय झाले? शेतकऱ्यांनी घेतले ना?
हो, शेतकऱ्यांना पिळा आहे.
दूध किती पिले हे मागच्या वेताला?
पहिल्या हाताला बावीस पिळली.
पहिल्या वेताला बावीस पिलेले. पाहू शकताय, बाजारात वेलेली आहे. नव्वद हजार रुपयाला दिली. ठेप्यात साडात अंतर वगैरे तुम्ही पाहू शकताय. तेवीस चोवीस लिटर प्यायच्या मापाची गाय आहे. तर दुसरी गाय आपण कवर पाहू शकता मित्रांनो. या गायची माहिती जाणून घेऊन ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. काय किंमत सांगता ह्याची? कुठं आहे?
एक दहा.
एकदा किती पिली तुम्ही?
छत्तीस पिळली ती.
छत्तीस. बर, द्यायचं घ्यायचं काय किंमत?
तुम्ही मागायची, तुम्ही मागायची,
हा, काय लाखाच्या आतनं होईल का? हम्म
मागा घे तुम्ही.
तर काय पंच्याण्णवला आहे.
हम्म मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट सहासष्ट पासष्ट नव्याण्णव.
सत्त्याण्णव सदुसष्ट सहासष्ट पासष्ट नव्याण्णव. शेतकरी आहे ना आपण का व्यापार आहे?
शेतकरी. शेतकरी शेत
शेतकरी आहे. ती वेत किती आहे ह्याचं?
एक ते चौथं.
चौथं वेत आहे. चालतंय, ठीक आहे. पाहू शकताय चौथ्या वेताची गाय आहे. पस्तीस छत्तीस लिटर दूध पिलेले म्हणतायत. तर ठेप्याला वगैरे एकदम चांगली गाय आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता हे पण टॉप क्वालिटीचं कालवड आहे. ठेप्याला वगैरे साडात अंतर वगैरे तुम्ही पाहू शकता. दाताला कसं आहे? दोन दात. बर, काय किंमत सांगताय? एक पंधरा. द्यायचं घ्यायचं काय होईल?
लाखाला काय ते जाऊ.
लाखाला पंच्याण्णवला नव्वदला नाही होणार.
दोन्ही दादाचे.
दोन दात आहे, बरोबर आहे. बर, मोबाईल नंबर सांगा आपला.
शहात्तर सहासष्ट सदोतीस
शहात्तर सहासष्ट सदोतीस एक्केचाळीस पन्नास. गाव कुठला? गोखळी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. चालतं, ठीक आहे. अंगाची साडाची गॅरंटी. चालतं, ठीक. पाहू शकता ही कालवड मित्रांनो, जातीला वगैरे चांगला आहे. ठेप्याला पण तुम्ही पाहू शकता कच्चा आहे, लागल्यानंतर अजून चांगलं दिसेल. काय किंमत सांगता ह्याची?
ते सांगाय सत्तर.
सत्तर. दाताला कसं आहे?
सहा दहा.
सहा दात. द्यायचं घ्यायचं काय होईल?
साठला दे.
साठला. पंचावन्नला होईल का?
नाही, साठला.
साठला. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस सदुसष्ट सहासष्ट त्र्याण्णव.
सत्त्याण्णव तीस सदुसष्ट सहासष्ट त्र्याण्णव. गाव कोणतं आपलं?
आसू.
आसू फलटण.
फलटण.
नाव काय आपलं?
राजेंद्र यत्तळे.
राजेंद्र जगदाळे.
यत्तळे.
येत काय? चालतं, ठीक आहे. मोबाईल नंबर आपला?
सत्त्याण्णव तीस सदु सत्त्याण्णव तीस सदुसष्ट सहासष्ट त्र्याण्णव.
सत्त्याण्णव तीस सदुसष्ट सहासष्ट त्र्याण्णव. चालतं, ठीक. पाहू शकताय ठेप्याला वगैरे जातील चांगले, फक्त तिसऱ्या चौथ्या व्याताची गाय असेल. फिरवा बरं. किती दिवस टायमिंग आहे वेळेला? पंधरा दिवस. किती लिटर पिले? बारा बारा चोवीस लिटर पिलेले. काय किंमत सांगताय? नव्वद. द्यायचं घ्यायचं काय? ऐंशी पर्यंत. काय पासष्ट सत्तर नाही होणार? नाही होणार. मोबाईल नंबर सांगा आपला. सत्याहत्तर शहाण्णव पर सत्याहत्तर एक्केचाळीस त्र्याहत्तर.
सत्याहत्तर एकेचाळीस त्र्याहत्तर.
गाव कोणतं आपलं? परितेवाडे. शेतकरी व्यापार? व्यापार आहे. चालतं.
पाहू शकता गाय पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पार्टी गाय आहे, ज्यांच्या पार्टीसाठी कमेंट येतात तर साधारणतः तीन चार लिटर दूध असेल, दोन तीन दोन तीन. दूध किती आहे ह्याला?
दूध तिला नऊ लिटर.
नऊ लिटर. काय किंमत सांगतो?
त्याचं बावीस हजार.
बावीस हजार. द्यायचं घ्यायचं का?
अठरा पर्यंत देऊ.
अठरा हजारापर्यंत होईल. मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी तेवीस डबल झिरो.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी तेवीस डबल झिरो. गाव कोणतं आपलं?
लासुरणे.
लासूर नाही. व्यापार ना आपला?
हा व्यापार आहे.
आता कितीला मागतात चालूला?
आता चालूला सोळा सतरा पर्यंत मागतात का?
सोळा सतरा हजार रुपयाला मागतात. तर पार्ट्या गायींचे हे दर आहेत. किती वेत आहे म्हटलं इथं?
दुसरं येतात सहा दात आहे.
सहा दात आहे.
दोन महिने झाले तिला.
दोन महिने लावलेले. चालतं, ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, ही गाय आजच्या बाजारातील सर्वात मोठी गाय, डोक्याच्या मापाची गाय आहे. साडात वगैरे अंतर ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. काय किंमत सांगता ह्याची?
सांगा एक सत्तर.
एक सत्तर. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत? होय. मोबाईल नंबर सांगा पण.
अठ्ठ्याण्णव बावीस बारा सत्याहत्तर ब्याण्णव.
अठ्ठ्याण्णव बावीस बारा सत्याहत्तर ब्याण्णव. बर, गाव कोणतं आपलं?
झारगडवाडी.
झारगडवाडी. चालतं, ठीक. तर ज्यांच्या मंडपातील गायींसाठी कमेंट येतात तर त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर केलेले. पाहू शकता गाय झाडाला वगैरे उंचीला वगैरे पाहू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीचं. तर ज्यांच्या कमेंट येतात तर त्यांच्यासाठी ही कालवड आपण कव्हर करतोय. तुम्ही पाहू शकता ठेप्याला वगैरे साडा अंतर उंचीला हाईटला. दाताला कसं साय दाती.
सायदा ते सायदा ते सांगायला एक पंचवीस सांगतोय.
काय किंमत सांगता? एक पंचवीस. द्यायचं घ्यायचं काय
काय हिशोबान देऊ की?
हिशोबानं. व्यापारानं आपला.
हा, चौऱ्याऐंशी बत्तीस
मोबाईल नंबर सांगा. चौऱ्याऐंशी बत्तीस ब्याऐंशी ब्याण्णव बावीस.
ब्याण्णव बावीस
गाव कोणतं?
सावळ.
सावळ. बर, चालतं, ठीक. कितीला मागतात आता बाजार?
लाखाला माग.
लाखाला मागतात. पाहू शकताय त्या ठिकाणी नोट चालू आहे. त्या ठिकाणी नोट चालू आहे का?
हो.
बर, चालतं, ठीक. कधी वेली ही आता काय?
चार पाच दिवस.
चार पाच दिवस झालं वेलेले. पाहू शकता ठेप्याला वगैरे. दूध किती भरतंय आता?
दहा लिटर.
दहा लिटर.
हम्म देणार की.
पिऊन देणार का गिराईक? पाच पाच लिटर.
हम्म
बर, किंमत किती ह्याची?
बत्तीस.
द्यायचं घ्यायचं फायनल?
होईल कमी जास्त.
Mobile number.
Mobile number होय अठ्ठ्याण्णव नव्वद शहाण्णव एकसष्ट त्रेसष्ट.
अठ्ठ्याण्णव नव्वद शहाण्णव एकसष्ट त्रेसष्ट.
इकडे
गाव कोणता?
वाघोशी.
वाघोशी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. पाहू शकता. तर ज्यांना पाहिजे ते कॉल करू शकता. बत्तीस ला फायनल.
रोग.
काय कमी होणार ना तिच्या आतनं काय?
नाही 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 मागते एकतीस.
चालतंय, ठीक आहे. पाहू शकता लावून सौदा चालू आहे. पाहू शकता.
पाहू शकताय ठेप्याला वगैरे चांगलं. किती दिवस बाकी आहेत अजून? दहा बारा दिवस. मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर वीस त्र्याण्णव सत्याऐंशी पंच्याण्णव.
गाव कुठलं? रोज सावध. चालतं, ठीक. नोट चालू आहे या ठिकाणी. अ, कितीला मागते ते आता?
नाही काय म्हणतो
कितीला मागते ती? मागते ती कितीला?
गाय मागतात पंच्याण्णवला.
पंच्याण्णव. चालतं, ठीक आहे. चालू आहे व्यवहार, पाहू शकता. कसं आहे दाताला? कडदात आहे. ओढा बरं एकदा पुढे. किती दिवस कच्चे आहे? पंधरा दिवसाचे. काय किंमत सांगता? एकदा द्यायचं घ्यायचं काय? काय कितीला मागतात आज चालूला? नव्वदला. मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सत्तेचाळीस
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सत्तेचाळीस चोवीस पंचवीस. गाव कोणतं? सावध. चालतं, ठीक आहे. रोही साव. वेत किती आहे? दुसरं खाली होतं. किती पिल्या दुधाला? सव्वीस सत्तावीस लिटर पिले. चालतं, ठीक आहे. बांधा. नाव काय आपलं? चालतं, ठीक आहे. तर मित्रांनो, आजचा बारामती गाय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडले असतील तर शेतकऱ्यांना पण हा शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गाई म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येतील. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.